अंजू, बाबा आल्या, घरात जावा. अंजू, टोटो, आत जावा.
चल टोटो, आत चल, मोठं वादळ आलंय, आत चल टोटो, आत चल.
अंजू, बाहेर ये, दार उघडून बाहेर ये.
आई, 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 अगं दार उघडत नाहीये ग, वाऱ्यामुळे बंद झालंय. आई, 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 आई.
काय, महाराष्ट्रातून?
हा. हा.
तुम्ही मराठी आहात आणि रडताय?
आत लढतात.
मराठी माणसं कधी रडतात का?
मराठी माणसं लढतात, लढतात, लढतात.
हा? छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा आम्हाला इतक्या दूर राहणाऱ्या लोकांना सुद्धा अभिमान आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काका, तुम्ही या प्रदेशातले असून पण तुम्हाला मराठी कसं काय येतं?
अरे मग संत ज्ञानेश्वर महाराज काय सांगून गेलेले आहे? काय सांगून गेले आहे?
काय
माझ्या मराठीच्या बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिक मेळविन.
बघा बघा, या परदेशी काकांना पण मराठीचा अभिमान आहे.
अरे धन्यवाद, धन्यवाद.
फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल, हे तुमचं ब्रीदवाक्य आहे आणि तुम्ही पहिल्यांदाच हे बालनाट्य करताय. काय सांगाल सर या नाटकाबद्दल, नाटकाचं दिग्दर्शन करताय?
नाही, मग ब्रीदवाक्यातच सगळं आलं. आणि <laughs> खरं तर अशोक पावसकर काका आणि चित्रा काकी पावसकर हे इतक्या निष्ठेने इतकी वर्ष बालनाट्याची चळवळीची सेवा करतायत खरं. त्याच्यामुळे त्यांचं हे जे ड्रीम प्रोजेक्ट आहे ते आम्ही सगळ्यांनी आमचं मानलं आणि ते आम्ही सगळेच निर्माते आहोत अशा मानसिकतेतनंच आम्ही हे नाटक उभं केलेलं आहे. आणि एक सुंदर टीम आम्हाला मिळाली. डॉक्टर सलील सावंत आमच्याच वयाचे तरुण निर्माते असल्यामुळे त्यांच्याशी आमचं जास्त संभाषण झालं. हे 50-55 वर्ष माझ्या जन्माच्या आधी सुद्धा आलेलं नाटक आहे, त्यावेळी खूप गाजलं होतं. त्या काळात लिहिलेलं नाटक आत्ताच्या काळात आत्ताच्या लहान मुलांना आवडावं म्हणून त्याच्यात काही कालानुरूप बदल करावे लागले. तेव्हा नाटकात गाणी नव्हती, डान्स नव्हते. आता गाणी, डान्स असं भरगच्च मनोरंजन आहे. आणि त्याच्यात पुन्हा <clears throat> तुषार देवलचं संगीत, अप्रतिम गाणी केले त्यांनी, अप्रतिम. म्हणजे हे आमचं नाटक आहे म्हणून सांगत नाही, ह्या नाटकातली गाणी व्हायरल होती, तोंडात बसली मुलांच्या, लोकांच्या, अशी गाणी झालेली आहेत. नंतर नेपथ्य संदेश बेंद्रे, आजचं मराठी नाट्यसृष्टीतलं नेपथ्यातलं आघाडीचं नाव आहे. म्हणजे हल्ली उलटं म्हणतात, जाहिरातीत जेव्हा देतात की नेपथ्य संदेश बेंद्रे, तसं नाही म्हणत, संदेश बेंद्रे म्हणजेच नेपथ्य. नंतर आमचा कोरिओग्राफर मित्र सिद्धेश दळवी हा हरवून त्याने अप्रतिम नृत्य बसवली आहेत त्यांनी. श्याम चव्हाणांबद्दल पुन्हा ते संदेश बेंद्रे आणि श्याम चव्हाण लाईट्स आणि सेटिंग मधली सलीम जावेद आहे मराठी. इतकं सुंदर सेट तर इतका अप्रतिम आहे, देखणा केलाय. हे आमची सुजंत क्रिएशनच्या दोघी, ह्यांना काय म्हणता येईल आपल्याला, उपमा नाही देता येत, त्यांना शिरा दिला. आणि वेशभूषा केले, अप्रतिम वेश. त्यांचा पहिलाच प्रयत्न आहे व्यावसायिक नाटकाला वेशभूषा करण्याचा. पण आमच्या कार्यशाळेत जे काही शिकवत असतो ते त्याचं इथे त्यांनी सिद्ध करून दाखवलंय की काही चुकीचं शिकवलं जात नाहीये कार्यशाळेमध्ये. आणि ही सगळी अंकुर वाळवे, पौर्णिमा आहे आणि बाकीची सगळी टीम, म्हणजे माझ्या वर्कशॉपमधलीच 5 मुलं इथे काम करतायत आणि इतकं अप्रतिम जीव तोडून काम करतायत. म्हणजे कसं आहे ना, प्रत्येक आपल्या नाटकाबद्दल, आपल्या प्रोजेक्टबद्दल बोलत असतो, या सॉलिड झालंय वगैरे, हे अजिबात नाही. खरंच जबरदस्त नाटक झालंय. आणि आज जी काही बालनाट्य चाललेली आहे, सगळी सुंदर नाटकं आहेत. आजीबाई जोरात आहे किंवा अलबत्या गलबत्या आहे, ह्या नाटकांच्या स्पर्धेत आम्हाला उतरायचं होतं. त्याच्यामुळे आम्हाला एक दर्जेदार नाटक देणं हे क्रमप्राप्तच होतं. आणि आम्ही सगळ्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे एक सुंदर नाटक लहान मुलांसाठी, त्यांच्या पालकांसाठी आणलेलं आहे. तर आपलं नाटक 20 तारखेला सुरू होतंय, सर्वांनी या आणि आनंद घ्या.
तर बॅकस्टेजसाठी काम करणाऱ्या सुंदर टीम सुद्धा आहे. सर, संदेश सर आहेत, श्यामदादा आहेत. तर सर, दादा काय सांगाल तुम्ही? तुम्ही खूप स्टेजवर कलाकार दिसतात आणि त्यांच्यामुळे नाटक सुंदर दिसतं, पण तुम्ही जे काम करता त्यामुळे नाटक अजून जास्तीत जास्त सुंदर दिसतं, त्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी संदेश बेंद्रे आणि माझ्याकडे या नाटकाची नेपथ्याची जबाबदारी राजेश सरांनी आणि आपले निर्माते सावंत सर आहेत, अशोक पावसकर आहेत, ह्यांनी ती जबाबदारी आम्हाला दिली होती आणि आम्ही ती उत्कृष्टरित्या पार पाडायचा प्रयत्न केलेला आहे. कारण नेपथ्य असो, प्रकाश योजना असो, रंगभूषा असो, ही पूरक जरी अंग असली तर मी म्हणेन की पडदा उघडल्यानंतर पहिल्यांदा जे तुम्हाला एक कॅरेक्टर दिसतं हे नेपथ्य, प्रकाश योजना आणि हेच असतं. आणि हे एक असं पात्र आहे की ज्याला संवाद नसतात पण बरंच काही सांगायचं असतं, त्याच्यामुळे टेक्निकल सपोर्ट खूप गरजेचा असतो. जसा या बालनाट्याला सुद्धा आम्ही आमचे पुरेपूर द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आणि राजेश सरांनी जसं काही सांगितलं की आता जी व्यावसायिक नाटकं काही बालनाट्य रंगमंचावर आहेत किंवा जी त्याचे प्रयोग जे होत आहेत त्याच्यामध्ये आमचं सुद्धा एक स्थान आम्ही नक्की ह्याच्यामध्ये उभं करणार आहोत. कारण इथे उत्कृष्ट कलाकारांची फळी जे राजेश सरांनी सांगितलं आणि उत्कृष्ट टेक्निशियन तंत्रज्ञांची फळी ह्याला लाभलेली आहे. सिद्धेशचं कोरिओग्राफी आहे ह्याच्यामध्ये, वेशभूषा उत्तम झालेली आहे, सगळी कलाकार मंडळी उत्तम आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हे काम करायला मजा आली. खरं सांगायचं म्हणजे एक टीम चांगली व्हावी लागते, हे टीम तशी भट्टी जमवून आली आणि त्याच्यामुळे मला वाटतं हे शक्य झालेलं आहे. आणि जसा तुमचा आता प्रश्न होता की आम्ही जरी हे समोर दिसत असलो, मी ॲज अ नेपथ्यकार म्हणून, पण ह्याच्या मागे राबणारे काही हात वेगळे आहेत जे आता आपल्यासोबत नाही आहेत, काम करतायत. तर तुम्हाला जे काय जी स्थानं वेगवेगळी दिसणार, वेगवेगळी लोकेशन येणार आहेत, ते सगळं त्यांच्यामुळे शक्य आहे. आणि ऑफकोर्स प्रकाश योजनाकार श्याम चव्हाण आहेच आमच्याबरोबर, पण तुम्हाला एक व्हिज्युअल ट्रीट मला वाटतं इथे या नाटकानिमित्त मिळणार आहे. तर सगळ्यांना मी आवर्जून सांगेन की तुम्ही या जवळच्या प्रेक्षागृहामध्ये आणि आवर्जून हे नाटक बघा आणि आवडलं तरच सांगा दुसऱ्यांना की हे नाटक कसं आहे, एवढंच मी सांगेन. Thank you.
दुसरं म्हणजे आपले पहिले 3 प्रयोग आम्ही एका पालकाबरोबर येणाऱ्या 10 वर्षाखालील 2 मुलांना हे नाटक विनाशुल्क ठेवलेलं आहे. म्हणजे 400 आणि 500 रुपयाची तिकीटं विनाशुल्क 2 मुलांना देणार. कारण कसं आहे ना की शेवटी नाटक हे माउथ पब्लिसिटीने चालतं आणि जेवढ्या पहिल्या प्रयोगाला जेवढी लोकं येतील आणि त्याची प्रसिद्धी चांगली होईल तेवढं त्या नाटकाला एक उभारी येते, निर्मात्याला बळ मिळतं. त्याच्यामुळे ही संधी तर सोडूच नका. पहिल्या 3 प्रयोगातला जे आमच्या निर्मात्यांनी सवलत दिले त्याचा लाभ घ्यायला हवा तुम्ही सर्वांनी.
नमस्कार, मी श्याम चव्हाण या नाटकाची प्रकाश योजना केलेली आहे. बरंचसं काही संदेश बोललेला आहे, राजेदादा बोललेला आहे. मुळात आधी पहिलं निर्मिती करताना पावसकर काका आणि डॉक्टर सावंत यांनी आम्हाला कुठेही हातचं राखून बोलले नाहीत की बाबा कमी खर्च करा किंवा काही लाईट्स वगैरे एवढ्या नको आहेत किंवा काय वगैरे. खूप सारा त्यांनी फ्रीडम आम्हाला दिलेला आहे. मला बोललं की हवं तसं करा, पण छान दिसायला पाहिजे. आम्ही तो प्रयत्न केलेला आहे दाखवण्याचा. नक्की बघायला या, एक वेगळा तुम्हाला अनुभव घेऊन जाता येईल लहान मुलांसाठी आणि पालकांसाठी. काही संदेश आहेत मधले मधले छोटे छोटे, ते पण तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये आताच्या या घडीमध्ये तुम्हाला त्याचा उपयोग होईल आणि पाहायला या एवढंच म्हणेन मी. Thank you.
नमस्कार, मी सिद्धेश दळवी. सर्वप्रथम thank you Pawaskar काका आणि काकींना आणि राजेश दादाला की मला ह्या नाटकासाठी डान्स बसवायला बोलवलं. ह्या नाटकात 10 गाणी आहेत, 10पैकी 6 गाणी मी कोरिओग्राफ केली आहे. नॉर्मली डान्सर्सना नाचवणं खूप इझी असतं, पण 10 कलाकार आहेत आणि 10पैकी 2च डान्सर्स आहेत आणि बाकी सगळे नॉन डान्सर आहेत. सो आम्ही गेले महिनाभर प्रॅक्टिस करतो याची आणि आज पहिला प्रयोग आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.
नाही, <clears throat> अंकुर आणि पौर्णिमाची जी एनर्जी आहे, पौर्णिमाला तर मी खूप वर्ष आम्ही एकत्र कामही केले. अंकुर बरोबर मी करून गेलो गावामध्ये माझ्या अंकुरने काही प्रयोग केलेत. त्याच्यामुळे दोघांचे पोटेन्शियल्स मला पहिल्यापासून माहिती आहेत आणि ती एनर्जी आहे दोघांची आणि जो वेगळेपण आहे तो नक्कीच सगळ्यांना भावेल. आणि ही पौर्णिमाची चेटकीण जरी घाबरवणारी असली तरी मनात घर करेल. आणि अंकुर तर म्हणजे हसून हसून म्हणजे लोळायला लावतो, खुर्चीतून पाडायला लावतो सगळ्यांना. आणि बाकीची सगळी कॅरेक्टर्स आहेत ती सुद्धा धमाल करतायत मुलं. एक खरंच म्हणजे एक त्याला म्हणतो आपण एक नाटक, कुठलीही कलाकृती यांना घडते. आपण किती बरेच प्रयत्न करत असतो, सगळ्यांना चांगलंच करायचं असतं, पण ही एक घडलेली कलाकृती आहे असं मला वाटतं. आणि आता हे सगळं प्रेक्षकांच्या तुमच्या हातात आहे, या कलाकृतीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं, उचलून धरणं आणि आम्हाला अजून चांगलं काही करण्याची एक स्फूर्ती देण्यासाठी तुम्ही ह्या नाटकाला जरूर या. धन्यवाद. फार फार तर काय होईल, सुपरहिट होईल.
बांधात उभं केल्या शेताच्या राखणीसाठी. मग सगळे पक्षी माकडा मला घाबरून इथे येऊचे बंद झाले. मला वाटलं मी आता जबरदस्त मोठा माणूस झालो. मग नंतर मी कावळो येलो राव, राव, राव करत आणि माझ्या डोचक्यावर शिकलो. अगं म्हणजे डोचक्यावर बसलो.